Hello friends, Shri Swami Samarth.
Hello friends, Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि श्री तू कसं आहे रे?
मजेत.
मजेत. तर आपलं जेवण वगैरे झालं का रे?
हा.
तर बघा आता आमचं जेवण झालेलं आहे. संध्याकाळचा टाइम आहे, ॲक्च्युली पावणे दहा वाजलेले आहे आणि मी एवढ्या लेट व्हिडिओ शूट करत आहे. तसं तर भांडे वगैरे सगळं झालं, किचन ओटा पण साफ झालेला आहे. घरात थोडासा खाली पसारा आहे, तेवढा आवरायचा आहे. बट ठीक आहे, चला असं म्हणजे श्रीचंच थोडासा टॉयज वगैरे आहे, बाकी काही नाही. आणि त्याचबरोबर आता दूधसुद्धा तापवायला ठेवायचं आहे. तर मी इथे दूध तापवायला ठेवते. आणि खरं तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तर ते मी आम्ही ना थोडीशी काय केली रे, शॉपिंग शॉपिंग केली, तर ती शेअर करणार आहे.
शॉपिंग
ॲक्च्युली घरासाठी म्हणजे किचनसाठी काही महत्त्वाच्या एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या तर त्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर श्रीला सुद्धा घ्यायचं होतं तर ते सुद्धा घेतलेलं आहे. तर श्री तुझा वन बाय वन एकदा घेऊन ये,
काय घेऊन पाहिजे?
सगळं आणि एक एक आणून ठेव इथे.
ठीक आहे बाबा.
तर तो आणतोय तोपर्यंत मी इथे दूध तापवायला ठेवते.
आयो
आणि आताच जस्ट आलो आम्ही, जेवण वगैरे झालं, स्वयंपाक वगैरे तर काही केला नाही आज, ॲक्च्युली बाहेरनंच मागवलं.
आलं मम्मा.
तर फक्त बाकी होतं ते म्हणजे दुपारचे थोडेसे भांडे होते, म्हणजे दुपारचे पण चहा पाण्याचेच बाकी होते. मग नंतर टिफिन होते, श्रीचा टिफिन, श्रीच्या पप्पांचा टिफिन, सो असंच होतं. आणि आता दूध तापायला ठेवायचं आहे. सो म्हटलं चला मग वन बाय वन आता ते कामं करता करता कुठल्या गोष्टी आणलेल्या आहेत तर त्या शेअर कराव्या, कारण की श्रीला खूप एक्साइटमेंट आहे की त्या तुम्हाला दाखवायच्या आहे आणि त्यानंतर त्या पटपट खोलून यूज पण करायच्या आहे, बघायचं आहे कसं आहे कसं नाही. त्यामुळे खरं तर आता व्हिडिओला सुरुवात केली. मी त्याला म्हटलं होतं की असं चल उद्या आपण दाखवूया. नाही नाही तू आत्ताच आत्ताच व्हिडिओ सुरू कर, आत्ताच आपण काढूयात. म्हटलं ठीक आहे. तर चला तर मी वन बाय वन तुम्हाला एक एक दाखवते. तर बघा आता आत्ता जस्ट दूध वगैरे तापून झालेलं आहे, तोपर्यंत श्रीने इथे सगळ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहेत. तर बघा भरपूर साऱ्या वस्तू घेतलेल्या आहेत. सो हां, तर वन बाय वन आम्ही तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी काय दाखवायचं रे?
हे रुमाल.
रुमाल.
हा.
तर हे बघा काय रे याला काय म्हणतात रे?
ते दुसऱ्याला लावतो मग आपण ते काय हात पुसायचं.
हां, तर बेसिनच्या तिथे ना हात पुसण्यासाठी हा टॉवेल आणायचा होता. बऱ्याच दिवसाचं चालू होतं, पण कसं ना दरवेळेस ना गडबडीत गडबड असते किंवा असं वाटतं की ठीक आहे आता लगेच इमर्जन्सी नाही, नेक्स्ट टाईम घेऊन नेक्स्ट टाईम घेऊन असं करत करत हे राहतच होतं. तर मग हे घेतलेलं आहे एक, तर रेड कलर घेतला, श्रीचा फेवरेट कलर.
हा.
हां, त्यानंतर बघा हे घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली ना काय होतं, आम्ही ना वांग वांगेचं भरीत आम्हाला खूप आवडतं, म्हणजे भाजलेले वांग्याचे जे मोठे असतात ते. आणि ना खूप दिवसाचं चालू होतं घ्यायचं, म्हणजे आज ज्या गोष्टी घेतल्या ना त्या बऱ्याच दिवसापासून घ्यायच्या होत्या, पण दरवेळेस म्हणायचं ठीक आहे चला नेक्स्ट मंथमध्ये घेऊन, नेक्स्ट मंथमध्ये घेऊन, आणि घेणंच होत नव्हतं. तर मग हे पण आज घेतलेलं आहे. म्हणजे ना गॅसवर हे ठेवलं की भाजणं जरा सोपं जातं ना, ना असा खूप गॅस वाया जातो आणि ते डायरेक्ट बर्नरवर पण वांगे वगैरे ठेवावं लागतं, ते खूप खराब पण होतं. सो त्यामुळे मग हे घेतलेलं आहे, खूप युजफुल गोष्ट घेतलेली आहे. यावर पापडसुद्धा भाजता येतो, अजून तर यूज नाही करून बघितलं, बघूयात. तर ॲक्च्युली मी तुम्हाला ना प्राईस पण सांगते आज, कारण की बऱ्याचशा परत नंतर कमेंट्स येतात की किंमत किती होती. तर तसं बघा आता हे सगळं शॉपिंग ना डीमार्टवरून केलेली आहे. तर हे ना फोर्टी नाईन, आता तुम्हाला उलटं दिसत असेल पण हे फोर्टी नाईन आहे, ठीक आहे. तर फोर्टी नाईन रुपयाचं आहे आणि हे ना नाईंटी नाईन रुपीज आहे, हे बघा, म्हणजे नव्याण्णव रुपयाचं, म्हणजे शंभर धरलं तरी चालेल. पण ना याची क्वालिटी खूप चांगली, कारण याच्यामध्ये ना खूप पातळ पण असतं, पण हे खूप दणकट आहे. आणि इथे ना बघा स्टँड म्हणजे खाली असं व्यवस्थित गॅसवर आपल्याला कम्फर्टेबल ठेवता येईल किंवा असं उचलून आपण खालीसुद्धा ठेवू शकतो. असं याला थोडंसं बघा हे दिसतंय ना तुम्हाला, त्यामुळे ते व्यवस्थित असं वरच्या वरसुद्धा राहील. आणि हे हँडल वगैरे सुद्धा एकदम मजबूत आहे, म्हणजे याची क्वालिटी पण चांगली आहे, नाहीतर सिम्पल पण साध्या पण असतात. त्यानंतर ना डस्टबिन बॅग घ्यायच्या होत्या मला, म्हणजे संपल्याच होत्या. तर टोटल ना मी किती सहा घेतलेल्या आहे. तर डीमार्टला ना बाहेर मिळतात बऱ्याचदा, म्हणजे बाहेर बरेच जण विकायलाच असतात, सो मी नेहमी तिथूनच घेते. तर ह्या घेतलेल्या आहे आणि ह्या ना मी शंभरच्या सहा घेतलेल्या आहे, म्हणजे ते पाच देत होत्या पण आता नेहमीच घेते. तर आता याच्यामध्ये एका याच्यात किती एवढं काही मी मोजलेलं नाही बरं का कधी, पण ह्या शंभरच्या सहा घेतलेल्या आहे. तर हे पण घ्यायचंच होतं. त्यानंतर हे बघा छोट्या छोट्या ना बरणी घेतलेली आहे. मला साखर चहा पावडर ठेवण्यासाठी घ्यायची होती, खूप दिवसापासून चालू होतं, कारण की माझ्याकडे ज्या आहेत ना तर त्या लग्नाच्या वेळेसच्या आहेत, म्हणजे त्या अजून चांगल्या आहेत खरं तर, पण मला ना बोर झाल्या आता तेच तेच यूज करून करून, त्यामुळे माझं चाललं होतं बऱ्याच दिवसाचं की घ्यायच्या, आणि मला जास्त घ्यायच्या नव्हत्या. तर याच्यामध्ये ॲक्च्युली हा एक कलर होता आणि ब्ल्यूच होता, सो म्हटलं असो मी आता हाच कलर घेते, कारण की याच्यामध्ये चमचा पण आहे. तर मी आपण म्हणजे खोलून पण बघूयात, मी अजून खोललं पण नाही आहे ते, तर बघूयात क्वालिटी कशी आहे.
हम्म? हम्म?
आणि याच्यामध्ये मी म्हटलं दोनच कलर होते, बाकीच्या याच्यात होते, पण तो सहाचा सेट होता. आणि एवढ्या छोट्याशा बरण्या घेऊन करायचं काय, कारण की आता सध्या प्रत्येक गोष्टीसाठी बरणी आहेच ना, मग एवढं सामान घेऊन पुन्हा त्याच्यात कुठे काय ठेवायचं, त्यामुळे मग म्हटलं नकोच. ठीक आहे, आता हा तीनचा सेट होता, तर एक साखर चहा पावडरसाठी आणि एक ठीक आहे कशासाठी तरी यूज होईल.
तर बघा याच्यामध्ये चमचा पण आहे आणि छान आहे बघा, पोपटी कलर आहे, पोपटी कलर पण छान वाटतो. आधीचा पिंक कलर आहे, मी म्हटलं ना ते लग्नाच्या टाईमच्याच आहे, त्या चांगल्या आहेत, पण मला तसा खूप कंटाळा आलेला आहे. सो त्यामुळे मग ह्या घ्यायच्या होत्या म्हणून हे घेतलं. याची पण क्वालिटी खूप चांगली आहे. आणि हा जो काही पूर्ण सेट आहे ना तर हा फिफ्टी नाईन म्हणजे साठ रुपयाचा आहे. सो ठीक आहे, माहीत नाही परवडलं की नाही, कारण की ह्या गोष्टी रोज रोज घेणं होत नाही. पण मग ह्या सुद्धा मी डीमार्टमधून घेतल्या. ॲक्च्युली डीमार्टचं कसं ना क्वालिटी पण चांगली असते, टिकतात पण. सो त्यामुळे आता हे झालं घरात लागणाऱ्या वस्तू. त्यानंतर आता स्त्रीसाठी काय घेतलेलं आहे ते बघू.
आणि माझे
काय घेतलं रे?
क्रॉक्स अँड बॉटल.
हां इकडे सरक बरं.
पहिले क्रॉक्स दाखव.
बरं, तर हे त्याला क्रॉस घेतलेले आहे, इथले इथं घालायला बरे असतात असे. ते सँडल शूज भरपूर काय काय आहे, पण मग पटकन इथे खेळायला वगैरे जायला ठीक.
माझे जे क्रॉक्स काय घालते तुटले होते.
हां आधीचे क्रॉसचं हे इथलं ना खराब झालं होतं, त्यामुळे ॲक्च्युली हे आपण चेंज करायला गेलो होतो ना आज.
हा.
हां कारण की दोन दिवसापूर्वीच त्याला घेऊन आलो, पण झालं काय मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट होता, तर एक पायाचा टाईट होता, एक लूज होता. आणि तिथे कसं आम्ही एकच ट्राय करून बघितलं, जर जो पाय ट्राय केला तर तो ओके होता, दुसरा ना असं थोडासा टाईट वाटत होता, नंबर तर एकच होता, पण म्हटलं असं चेंज करून आणू, त्यामुळे मग तो चेंज करून गेलो. म्हणजे खरं तर एक काम एकच होतं की फक्त हे त्याचे क्रॉस काय करायचे होते आणायचे होते, म्हणजे चेंज करून ते द्यायचे होते आणि दुसरे घ्यायचे होते.
आणि ठेवते
पण झालं काय की त्याच्याबरोबर एवढ्या साऱ्या गोष्टी घेतल्या गेल्या. आणि मग बॉटल पण आता स्कूल आता स्टार्ट झालेली आहे, हां मग त्या बोर झाला ना तेच तेच बॉटलचं, हां बटनवाली, हां अशी खोलती का, लॉक पण करता येतं, हां बघू.
अशी बॉटल, बटनवाली बटनवाली बॉटल. लॉक पण करते इथं. आता ओपन नाही होणार, आता होईल.
अरे वा वा वा, तू तर फारच हुशार आहे रे. बघू. तर ॲक्च्युली काय होतं की म्हणजे मलाच असं वाटत होतं की आता ही बॉटल आहे ना जर असं सारखं यूज करून करून खराब झालं तर पाणी खराब होईल असं, पण त्याला मुलांना आजकाल ना त्यांच्या फ्रेंड्सचं बघून सगळं माहीत असतं. मग तो बोलला की नाही हे जर असं वरती जर केलं की ते लॉक होतं आणि मग ते निघत नाही. म्हटलं ठीक आहे, म्हणून मग मी ही घेतली, नाही तर मग मी त्याला सिम्पलच घेत होती. पण आजकाल ना ॲक्च्युली वॉटर बॉटलचे पण किती प्राईस वाढले, म्हणजे आम्हाला मला तरी असं वाटत नाही की आम्ही लहान असताना एवढे महाग असतील जेवढे आता आहे. तर ही दीडशे रुपयाची आहे, तरी दुसऱ्या होत्या दोनशे अडीचशे तीनशे, पण आता मला छोटी म्हणजे छोटीच घ्यायची होती, याला जास्त मोठ्याची गरज नाही आहे, त्याच्यापुरती एवढी सफिशियंट आहे, कारण की तो असं पण उन्हाळ्यात जास्त पाणी पितो, आता तर थंडी तर तो काय जास्त पिणार तर नाहीच आहे. आणि आता सहा महिने त्याच्यानंतर पुढच्या क्लासमध्ये गेला का पुन्हा त्याला नवीन पाहिजे नसतं, सो त्यामुळे मग ही घेतली. तर श्रीची बॉटल आणि क्रॉक्स कशा वाटल्या तर ते कमेंट करून सांगा.
सांगा.
तर आणि क्रॉक्सची पण प्राईस सांगते. मी सांगितलं ना की परत परत कमेंट्स येतात ना, तर मलाच व्यवस्थित वाटत नाही. आणि खरं तर ना मला आहे ना कुठल्याच गोष्टीची पहिल्यापासून प्राईस सांगण्याची सवयच नाही, म्हणजे कितीला घेतलं वगैरे, फक्त घेतलं आवडलं हा ठीक आहे, असं बाहेर म्हणजे नाही आहे सवय. त्यामुळे मग काय होतं की ते व्हिडिओत पण बोललंच जात नाही. पण जी काही दिवाळीची शॉपिंग वगैरे होती त्यामध्ये बऱ्याचशा कमेंट्स होत्या की दीदी प्राईस पण सांगा जात आहे, प्राईस पण सांगा. सो त्यामुळे मग आज आज आठवणीने मी तुम्हाला प्राईस सहित सांगितलेले आहे. तर बघा आता डीमार्टमध्ये ना कशी थोडीशी प्राईस कमी भेटते, तशी ना त्याची M R P one nine nine आहे. तुम्हाला दिसत असेल ती एकदम छोटी दिलेली आहे आणि उलटंच दिसत असेल नेमकी, पण वन सेवन्टी नाईनला घेतलेली आहे. मग वन सेवन्टी नाईन म्हणजे एकशे एकोणऐंशी, म्हणजे एकशे ऐंशीच धरून घ्या, तर एकशे ऐंशी रुपयाला घेतलेली आहे. तशी याची क्वालिटी चांगली आहे आधीच्यापेक्षा, पण त्याला आधीच्या सारखीच घ्यायची होती, पण व्यवस्थित गोड बोलून बोलून सांगितलं की ही घे, ही जरा जास्त छान वाटते, कारण याची क्वालिटी जरा आधीपेक्षा चांगली आहे त्यामुळे. हो की नाही रे?
आधी घेतली होती अशी, पण ना हे ना तिथं वेगळं होतं आता.
हां इथलं का?
हा, इथले वेगळं होतं ना, कॉक सेम होतं, पण इथले वेगळं होतं ना, ते कोणी घेऊन गेलं म्हणून मी हे घेतलं.
हां, तर मग हे श्रीचे क्रॉक्स आणि श्रीची वॉटर बॉटल कशी वाटली तर कमेंट करून सांगा.
सांगा.
त्याचबरोबर किचनमध्ये किंवा घरगुती आपल्याला ज्या काही गोष्टी लागतात तर त्या गोष्टींची सुद्धा आज शॉपिंग झालेली आहे. सो ते म्हण सुद्धा कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. सो चला आता आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, कारण श्रीची फार गडबड होती, शॉपिंग शॉपिंग शॉपिंग.
हा हा.
हां, त्याला क्रॉक्स अँड बॉटल दाखवायची होती, सो खास त्यासाठी हा व्हिडिओ शूट केला. आणि मग अजून मी आता ह्या व्हिडिओत काही शूट करत नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच महत्त्वाच्या टॉपिकसोबत आपण भेटूया, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Take care. Bye bye.
Take care, काळजी घ्या, बाय बाय.
Bye bye.